नमस्कार मैत्रिणींनो, आरी बाई वैष्णवी या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण शिकणार आहोत चैन स्टीच कशी करायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा जरी थ्रेड आणि ही 14 0.5 mmची नीडल. चला तर मग आपण बघूया जरी थ्रेडनी चैन स्टीच कशी टाकतात किंवा कशी करतात. हा दोरा आहे, तर याला आधी आपण सगळ्यात प्रथम गाठ मारून घेऊया. आपल्याला 3 पदरी दोरा घ्यायचा आहे. हा 1, हा 2 आणि हा 3. आणि नंतर आपल्याला या दोऱ्याची गाठ मारायची आहे. ही अशी, ही खूप सोपी गाठ आहे. ही अशी, ही अशी गाठ मारली की हा जो दोरा आहे हा तो आपण कापून टाकूया. हा आपण कापून टाकू शकतो. ही झाली आपली गाठ. तर आता खालून दोरा कसा पकडायचा हे तुम्हाला सांगते. हा आपला अंगठा आणि हे आपले मधले बोट, या दोघांमध्ये ही गाठ पकडायची आणि जे अंगठ्या शेजारचं बोट आहे त्याच्यावरतून हा धागा घ्यायचा आणि या गाठीच्या जिथं आपण गाठ पकडली आहे अंगठा आणि मधले बोट त्यामध्ये हा दोरा पकडायचा, म्हणजे आपले अशी गाठ होईल. आणि नंतर आपण ज्यावेळेस नीडल खाली टाकणार आहोत त्यावेळेस आपण असं नीडलमध्ये अडकवायची आहे गाठ. ही अशी अशी आपली गाठ अडकेल, दोरा अडकेल नीडलमध्ये हा असा. आणि नंतर आपल्याला हा दोरा अडकला नीडलमध्ये तर आपल्याला गाठ सोडून द्यायची ही आणि नीडलने दोरा वरती ओढायचा. चला मी आता तुम्हाला प्रत्यक्षात करून दाखवते.
मैत्रिणींनो, एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहिला. हे जे सुईचं टोक आहे ते खाली कापडमध्ये घालताना खाली समोरच्या बाजूला ठेवायचे. हे निडलचे टोक असे समोरच्या बाजूला आणि वरती घेताना हे आपल्या बाजूला वळवायचे. म्हणजे असे हे सुई वरती येताना आपल्या बाजूला घ्यायचे टोक, यामध्ये असं अशी वळवायची सुई, ही अशी अशी धरायची सुई, अशी अशी अशी. खाली घालताना समोरच्या बाजूला आणि दोरा वरती ओढताना आपल्या बाजूला टोक वळवायचे. यामुळे काय होतं, दोरा अडकतही नाही आणि सहज कापडमध्ये बाहेर येते. हे अशी आणि अशी, म्हणजे सहज दोरा वरती ओढता येतो, कापडही फाटत नाही किंवा कापडला बिळही पडत नाही. आपण आधी मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपली चेन स्टीच ही सरळ येईल. ही अशी मार्किंग करून घेऊया आणि मी आता तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने चेन स्टीच टाकतात. आता मी आधी दाखवल्याप्रमाणे ही अशी मधल्या बोटात धरायची गाठ, या बोटावरून या गाठ जिथे पकडले आहे तिथं हा दोरा ठेवायचा. आता हे बघा, हे सुईचं टोक आहे ते आपल्या समोरच्या बाजूला राहील आणि वरती ओढताना आपल्या बाजूला करायचं, म्हणजे धागा सहज वरती येतो. आता मी दोरा अडकवला आणि सुई फिरून माझ्या बाजूला केली, म्हणजे आपल्या बाजूला करायचं आणि गाठ सोडून दिली. दिसलं? परत परत काय करणार, आपल्या बाजूला समोरच्या बाजूला सुई, वरती ओढताना आपल्या बाजूला सुई.
परत समोरच्या बाजूला सुई, वरती ओढताना आपल्या बाजूला सुई, परत समोरच्या बाजूला सुई, वरती ओढताना आपल्या बाजूला सुई. आणि चैन स्टीच घट्ट येण्यासाठी खालचा पण धागा हा ओढून धरायचा आहे आणि वरचा पण हा सुईमध्ये धागा ओढून धरायचा आहे. यामुळे आपली चैन स्टीच ही घट्ट येते, नाहीतर अशी सैल होते. सैल जर तुम्ही धागा धरला तर ती सैल होते, त्यामुळे सगळे बीट्स सुटण्याची शक्यता आहे आणि ते वर्क छानही दिसत नाही. हे बघा, असे आपल्या बाजूला समोरच्या बाजूला सुई, धागा अडकवला आणि माझ्या आपल्या बाजूला सुई केली, धागा वरती आला. परत समोरच्या बाजूला सुई, आपल्या बाजूला सुई, परत समोरच्या बाजूला सुई, वरती ओढताना आपल्या बाजूला सुई, परत समोरच्या बाजूला सुई, वरती ओढताना आपल्या बाजूला सुई. परत एकदा नीट बघा, समोरच्या बाजूला सुईचं टोक, खालून धागा अडकवला की आपल्या बाजूला ओढून घ्यायचा, म्हणजे धागा आपोआप वरती येतो. परत समोरच्या बाजूला सुईचं टोक, धागा अडकवला की आपल्या बाजूला ओढायचं, धागा वरती. आणि हा धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चैन स्टीच ही लूज होणार नाही, टाईट येते. खालून पण धागा टाईट पकडायचा.
ही अशी चेन स्टिच. आधी तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला बरोबर बरोबर जमेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे या चॅनलवरती. आणि पुढच्या काही दिवसानंतर फॅब्रिक पेंटिंगचेही व्हिडिओ मी टाकणार आहे. धन्यवाद.